नमस्कार, आज आपण Suhasini's Kitchenमध्ये वाल papdichi bhaji करणार आहोत आणि ही भाजी बनवण्याची पद्धत जी आहे ना ती अगदी सोपी आहे. पण त्याआधी मी आधी ही भाजी नीट कशी करायची ती दाखवते. ही भाजी चिरली जात नाही तर ह्या हातानेच तोडावी लागते. या पापडीच्या शेंगेचे हे जे दोन टोकं आहेत ना ती जोडून त्यामध्ये कडेला एक धागा असतो, तर तो धागा आपल्याला काढायचा आहे. त्यासाठी असं टोक मोडायचं आणि ओढायचं खाली, म्हणजे तो धागा निघून येतो. सगळ्या पापडीचे आपण स्ट्रिंग्स काढून घेतलेत. आता या पापडीच्या शेंगा उघडायच्या आहेत. हे बघा, असे दोन भाग केले ना की आत कोवळे दाणे असतात, तेही आपल्याला भाजीत घ्यायचे आहेत. या प्रकारे आपल्याला सगळे पापडी उघडून घ्यायची आहे आणि नंतर मग असे एकसारखे आपल्याला हाताने तोडून त्याचे तुकडे करायचे आहेत. तर हे आपल्याला न कापता हातानेच तोडायचे आहेत. या प्रकारे आपण सगळी भाजी निवडून घेतली आहे. ही भाजी मी आधी धुवून घेतली होती, पण परत एकदा आपण धुवून घेऊया आणि धुवून नंतर चाळणीवर निथळत टाकायची आहे. आता ह्या भाजीसाठी आपल्याला काय काय जिन्नस लागणार आहेत ते बघूया. ही पापडी घेतली आहे. आता ह्या पापडीमध्ये घालण्यासाठी आपण एक छोटासा बटाटा साल काढून घेतला आहे आणि त्याचे असे छोटे तुकडे करून घेतलेत. एक कांदा घेतला आहे बारीक चिरून, एक टोमॅटो घेतला आहे चिरून. त्याचबरोबर आपल्याला एक टेबलस्पून ओला नारळ लागणार आहे किसलेला आणि फोडणीसाठी हिंग, हळद, तेल आणि चवीपुरतं मीठ. भाजी करण्यासाठी आपण गॅसवर एक कढई तापत ठेवली, त्यामध्ये एक चमचा तेल घातलं आणि मोहरी घातली. मोहरी तडतडली की मग फोडणीत हिंग घालायचं आहे आणि आपला जो आपण कांदा चिरून घेतला आहे तो घालूया. आता हा कांदा नरम होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. साधारण एक ते दीड मिनिट कांदा परतला की मग त्यामध्ये आपण हळद घालूया. आता परत कांदा परतायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू लोवर ठेवायची आहे आणि कांदा अगदी ट्रान्सल्युसंट होईपर्यंत आपल्याला परतायचा आहे. यामध्ये मी आता अर्धा चमचा मीठ घालते, म्हणजे कांदा लवकर भाजला जाईल. आणि यातच आपल्याला आता एक बारीक चिरलेलं टोमॅटो घालायचं आहे.
आता टोमॅटो पण नरम व्हायला हवा म्हणून यावर आपण झाकण ठेवूया. दोन मिनिटं आपण टोमॅटो झाकण ठेवून शिजवून घेऊया. आता टोमॅटो थोडासा नरम झाला की मग आपण एक चमचा मालवणी मसाला घालूया आणि मसाला घातल्यानंतरही आपल्याला परत कांदा टोमॅटो परतायचा आहे. मसाला तेलावर थोडासा भाजला की मग त्यामध्ये आपण papdi chi bhaji घालू आणि भाजीसुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे. भाजी चांगली परतली की मग आता आपण यामध्ये थोडंसं मीठ घालू, कारण आपण आधीही थोडं मीठ घातलेलं आहे. चवीपुरतं मीठ घातलं की भाजी अगदी व्यवस्थित परतायची आहे आणि ही भाजी आपल्याला वाफेवर शिजवायची आहे, त्यामुळे याच्यावर एक झाकण ठेवू आणि त्यावर पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यामुळे भाजी खाली लागणार नाही आणि या पाण्याच्या वाफेवरच ही भाजी चांगली शिजते. सात आठ मिनिटं भाजी शिजली की मग उघडून बघायची. आता यातला बटाटा आणि दाणा शिजलाय का पाहायचा. हे दाणे कोवळेच होते, पण तरीसुद्धा आपण एकदा चेक करूया. दाणेही शिजलेत आणि बटाटा शिजला की आपली भाजी झालेली आहे. आता यामध्ये वरून आपण ओलं खोबरं घालूया. किसलेलं ओलं खोबरं घातलं की भाजी खूप छान लागते. खोबरं घातल्यानंतर भाजी ढवळायची आणि गॅस बंद करायचं आहे. आपण याचं प्लेटिंग करून घेऊ. आमच्याकडे कोकणामध्ये वाल पापडीची bhaji ही अशीच बनवली जाते, खूप सोप्या पद्धतीने. ही भाजी आपण चपाती, भाकरी किंवा भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी घेऊ शकतो. तुम्ही ही भाजी कशी करता हे कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही झाली आपली वाल पापडीची bhaji.